श्रोते नमस्ते, आपल्या सर्वांना शुभ दिवस. श्रोते हो, जीवनाचा प्रवास करत असताना कधीतरी कोणावर नाराज होऊन बघा, लोक सोडायला तयार असतात पण समजवायला नाही. कधी थोडं दूर जाऊन बघा, लोक विसरतात, जणू काही तुम्ही त्यांच्या आयुष्यात कधी नव्हताच. खरं म्हणजे लोक तुम्हाला तेव्हा शोधतात जेव्हा त्यांना गरज असते, पण जेव्हा तुम्ही तुटलेले असता तेव्हा त्यांना काही जाणवत नाही. श्रोते हो, खरं म्हणजे जगातला प्रत्येक माणूस स्वतःच्या सोयीनं जवळ येत असतोय आणि जेव्हा सोयी संपतात ना तेव्हा नातीही संपत असतात. माणूस आयुष्यभर एका गैरसमजात जगत असतोय की लोक त्याला गमवायला घाबरतात, पण सत्य हेच असतं की लोक फक्त तुम्हाला सोयीनुसार वापरत असतात. गमवायचं त्याने आधीच ठरवलेलं असतंय. श्रोते हो, काळ जसा जसा पुढे जातो ना तसं तसं समजतं की भावना नेहमी खऱ्या नसतात, काही त्या फक्त गरजांच्या सावल्या असतात. बाकी काय, आपण ज्या लोकांसाठी रडतो तीच लोक आपल्याला विसरून झोपतात आणि आपण अजूनही त्याने का नाही विचारलं या प्रश्नात अडकून जगत राहतो. बघा, पटतंय का? पटलं तर नक्की विचार करा. चला, आजही आपल्यासाठी सुंदर विचारांची ही शिदोरी अशीच पुढे घेऊन आलोय. चला करूया सुरुवात सुंदर विचारांना, सुंदर सुविचारांना. चुकीच्या लोकांच्या नात्यात अडकून उदास राहण्यापेक्षा अनोळखी लोकात राहून आनंदी राहिलेलं कधीही चांगलं. स्वाभिमानाचा लिलाव करून मोठं होण्यापेक्षा अभिमानानं लहान राहणं कधीही चांगलं. काहीच नसते तेव्हा अभाव नडतो, थोडंसं असतं तेव्हा भाव नडतो आणि सगळं असतं तेव्हा स्वभाव नडतो. आयुष्यात गैरसमज न होण्यासाठी गुणकारी औषध म्हणजे कानापेक्षा डोळ्यावर जास्त विश्वास ठेवा. नाती जेवढी खोलवर जुळतात तेवढीच ती खोलवर जखमा पण देतात. काही नाती अशी असतात की ती दोन जन्म सोबत राहून सुद्धा कुठेतरी अपूर्ण असतात आणि काही नाती दोन क्षणाच्या भेटीत दोन जन्म पुरेल इतकं प्रेम देऊन जातात. माणसाचे कपडे स्वच्छ असोत किंवा नसोत, पण मन मात्र स्वच्छ असलं पाहिजे. कारण स्वच्छ कपड्यांची स्तुती लोक करतात आणि स्वच्छ मनाची स्तुती परमेश्वर करतो. दुःखाचे कारण कर्माचा अभाव, सुखाचे कारण कर्माचा प्रभाव आणि अशांतीचे कारण स्वतःचा अभाव.
चेहऱ्यावरचं तेज हे तुमच्या अंतःकरणातल्या विचारावर अवलंबून असतं. मनात आत्मविश्वास असला की चेहरा तेजस्वी दिसतो. मनात इतरांविषयी प्रेम असलं की चेहरा सात्विक दिसतो. मनात इतरांविषयी आदर असला की चेहरा नम्र दिसतो. मनातले हे भाव माणसाला सुंदर बनवत असतात. जो टाळतो, साधी चौकशी करत नाही, कधी खुशाली विचारत नाही, सतत आपल्याच तोऱ्यात असतो, त्याला कधीच कवटाळू नका. आणि जो मनापासून जीव लावतो, खुशाली विचारतो, आस्तेवाईकपणे चौकशी करतो, त्याची साथ मात्र कधी सोडू नका. आयुष्यात प्रत्येक ठिकाणी व्यवहार नसतो पाळायचा. काही ठिकाणी ऋणानुबंध, प्रेम, माया हे सुद्धा जपायचे असतात. कारण व्यवहाराची प्रक्रिया डोक्याकडून बुद्धीकडून राबवली जाते, तर ऋणानुबंध जपण्याचा संस्कार हृदयापासून संक्रमित होत असतो. कंठ दिला कोकिळेला, पण रूप काढून घेतलं. रूप दिलं मोराला, पण इच्छा काढून घेतली. इच्छा दिली मानवाला, पण संतोष काढून घेतला. संतोष दिला संतांना, पण संसार काढून घेतला. संसार दिला चालवायला देवी देवतांना, पण मोक्ष काढून घेतला. हे मानवा, स्वतःवर कधी अहंकार करू नकोस. देवानं तुझ्या माझ्यासारख्या किती जणांना मातीतून घडवलं आणि मातीतच काढलं. माणसाच्या जीवनात अर्ध दुःख हे चुकीच्या माणसावर विश्वास ठेवल्याने येतं आणि अर्ध दुःख हे खऱ्या लोकांवर संशय घेतल्याने येतं. म्हणून मैत्री आणि नाती ही कांद्यासारखी असतात, ज्याला भरपूर थर असतात, जे आयुष्यात चविष्ट चव आणतात, पण त्यांना मध्येच कापण्याचा प्रयत्न केला तर डोळ्यातून अश्रू आणतात. जीभ नरम असते, कोमल असते आणि लवचिक असते, म्हणून ती अखेरपर्यंत तोंडात सुरक्षित राहते. या उलट दात कठोर असतात, तीक्ष्ण असतात, धारदार असतात, म्हणून त्यांच्यापैकी एकही अखेरपर्यंत तोंडात शिल्लक राहत नाही. म्हणून रोजच्या जीवनात सर्वांशी बोलताना कोमल शब्द वापरा. कठोर शब्दांनी माणसं दुरावतात. नम्र राहा आणि लवचिक बना. तुम्ही आयुष्यात नेहमी यशस्वी व्हाल. आवडलेलं आणि निवडलेलं यांची जेव्हा सांगड घालता येत नाही तेव्हा आयुष्यात उरते ते फक्त तडजोड. कारण आवडलेलं कधी आपल्याला विसरता येत नाही आणि निवडलेलं मनापासून स्वीकारता येत नाही.
आयुष्यात सुंदर क्षणांची वाट पाहण्यात वेळ घालवू नका. जो क्षण आयुष्यात येईल त्याला सुंदर करण्याचा प्रयत्न करा. जीवनाचे दोन नियम आहेत, फुलासारखं बहरा आणि सुगंधासारखं पसरा. कुणाला प्रेम देणं सर्वात मोठी भेट असते आणि कुणाकडून प्रेम मिळवणं सर्वात मोठा सन्मान असतो. मनाला भावलेल्या काही गोष्टी बुद्धीला पटतीलच असं नाही आणि मेंदूपर्यंत पोहोचलेल्या काही गोष्टी मनाचा तळ गाठतीलच असंही नाही. कोणाविषयी जास्त विचार करू नका, कारण कितीही अभ्यास करून न समजणारा विषय म्हणजे माणूस. जीवनात जर शांतता हवी असेल तर दुसऱ्यांशी वाद घालण्यापेक्षा स्वतःला बदलून घ्या, कारण पूर्ण जगात कार्पेट टाकण्यापेक्षा स्वतःच्या पायात चप्पल टाकणं जास्त सोपं आहे. आपल्यासोबत दुसऱ्याचंही चांगलं व्हावं अशी मानसिकता ज्यांची असते त्यांना आयुष्यात काहीही कमी पडत नाही. भूतकाळ आधीच निघून गेलाय आणि भविष्य काळाबाबत तुम्हाला कोणतीही माहिती नाही. तुम्हाला जगण्यासाठी एकच गोष्ट आहे आणि ती म्हणजे वर्तमान काळ. त्यामुळे वर्तमानातच जगा. सामंजस्यातून खऱ्या प्रेमाचा जन्म होतो. सामंजस्य असेल तर प्रेम नक्की कळतं. अडचणी या आयुष्याचा भाग आहेत. ते आपल्याला खचवण्यासाठी नाही तर उभं राहायला शिकवण्यासाठी येतात. जिथं मेहनत असते तिथं नशिबाला मागं यावं लागतं. फक्त विश्वास स्वतःवर ठेवावा लागतो. शांतता ही नेहमी मनातूनच येत असते. त्याचा कुठेही बाहेर शोध घ्यायला गेलात तर ती मिळणार नाही. अशी एखादी वाईट गोष्ट असावी ज्यामुळे जगात काही चांगलं आहे आणि शुद्धही आहे याची सिद्धता करता येते. आपल्या अस्तित्वाचं रहस्य म्हणजे कोणाचीही भीती न बाळगणं. कोणीही कोणाची भीती बाळगून राहू नका. कोणावरही अवलंबून राहू नका.